नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गायत्री मंत्र आणि त्या मंत्राची माहिती. गायत्री मंत्र हा हिंदू धर्मातील एक शक्तिशाली आणि अत्यंत महत्त्वाचा मंत्र आहे, जो विश्वाच्या निर्मितीचा स्रोत असलेल्या सूर्यदेवाला समर्पित आहे. या मंत्राचा अर्थ आहे, सृष्टीची निर्मिती ज्याच्यापासून होते तो तेजस्वी देवस्वरूप सविता आम्ही ध्यान करतो, जो आमची बुद्धी योग्य मार्गावरती प्रेरित करो. हा मंत्र सर्व पापांचा नाश करतो, आध्यात्मिक आणि भौतिक सुख देतो, बुद्धीला तेज करतो आणि मनाला शांती देतो, तसेच जीवनातील सर्व नकारात्मकता दूर करतो. गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः याचा अर्थ भूमी, अंतराळ आणि स्वर्गाचे अस्तित्व दर्शवते, जे विश्वाची उत्पत्ती दर्शवतात. तस्य वितुर्वरेण्यं म्हणजे विश्वाचा स्रोत असलेल्या सर्वोत्कृष्ट आणि तेजस्वी सूर्याच्या तेजाचे, म्हणजेच तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि, आम्ही त्या तेजाचे, त्या देवाचे ध्यान करतो. धियो यो नः प्रचोदयात्, जो देव आमची बुद्धी योग्य दिशेने प्रेरित करतो. ओंकाराला प्रणव असं म्हटलं जातं. तीन ओंकार जोडून त्रिप्रणव गायत्री मंत्र तयार होतो, ज्याला अतिशय शक्तिशाली मानले जाते. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मूळ गायत्री मंत्राचा अर्थ म्हणजे विश्वाची उत्पत्ती ज्याच्यापासून होते त्याचे आम्ही ध्यान करतो, तोच सच्चिदानंद रूप आहे. तो अज्ञानाचा नाश करतो किंवा सविता देवाचे अत्यंत प्रिय किंवा सर्वश्रेष्ठ असे तेज आहे, त्याचे आम्ही ध्यान करत आहोत. तो आमच्या विचारांना प्रेरणा देतो. गायत्री मंत्रात परब्रह्माचे म्हणजे सत्याचे स्मरण करताना आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्यच समोर आणायचा असतो. तो सविता आमच्या सर्वांच्या बुद्धीला प्रेरणा देवो अशी प्रार्थना यामध्ये करायची असते.
गायत्री मंत्र विश्वामित्र ऋषींनी सांगितलेला आहे. मूळ गायत्री मंत्र पुढीलप्रमाणे: तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. यामध्ये देवता अग्नी, वायू, सूर्य, आकाश, यम, वरुण, बृहस्पती, पर्जन्य, इंद्र, गंधर्व, पूषा, मित्र, त्वष्टा, वसु, मरुद्गण, सोम, अंगिरा, विश्वेदेव, अश्विनी कुमार, प्रजापती, संपूर्ण देवता, रुद्र, ब्रह्मा आणि श्री विष्णू. तर गायत्री महामंत्र यजुर्वेदातील मंत्र ओम भूर्भुवः स्वः स्वाहा मूळ गायत्री मंत्रात जोडून गायत्री महामंत्र पुढील प्रमाणे तयार होतो. तो म्हणजे ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मूळ गायत्री मंत्राचा अर्थ असा होतो, विश्वाची उत्पत्ती ज्याच्यापासून होते त्याचे आम्ही ध्यान करतो. तोच सच्चिदानंद रूप आहे. तो अज्ञानाचा नाश करतो. तो सविता देवाचे अत्यंत प्रिय किंवा सर्वश्रेष्ठ असे तेज आहे आणि त्याचेच आम्ही ध्यान करत आहोत आणि तो आमच्या विचारांना प्रेरणा देतो. गायत्री मंत्राला सावित्री मंत्र असेही म्हणतात. तो 2,500 ते 3,500 वर्षापूर्वी लिहिला गेला होता. हा मंत्र वैदिक सूर्यदेवता गायत्रीला समर्पित आहे. हा मंत्र त्याच्याशी संबंधित छंदात्मक स्वरूपासह बुद्धांना देखील माहीत होता. हा मंत्र प्रथम ऋग्वेदात नोंदवला गेला होता आणि त्यात 24 अक्षरे आहेत, जी 8 अक्षरांच्या त्रिगुणात मांडलेली आहेत. हा मंत्र जप करणाऱ्यांना आणि श्रोत्यांनाही आराम देतो. गायत्री हे नाव देवी गायत्रीला समर्पित आहे, जिला वेदमाता किंवा वेदांची आई म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये ऋग, यजुर्व, साम आणि अथर्व यांचा समावेश आहे. असे मानले जाते की देवी गायत्री आपल्या मनासाठी योग्य दिशेने प्रकाश टाकून अंधार दूर करते. गायत्री मंत्र जप करण्याचे फायदे म्हणजेच गायत्री मंत्राचे नियमित पठण केल्याने एकाग्रता आणि शिक्षण मिळेल. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकले जाते. श्वास घेण्यास आणि मज्जासंस्थेच्या कार्यास मदत करते. ताण आणि चिंता कमी करून मन शांत करते.
गायत्री मंत्र जप करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे वेद म्हणजे वेदांचे तीन गुण सत्व, रज आणि तम, ज्यांचा अर्थ अनुक्रमे पवित्रता, आवड आणि निष्क्रियता आहे, त्यांचे हे प्रतीक आहे. गायत्री मंत्राचा जप करण्याची सर्वोत्तम वेळ पहाटे 4 ते 8 आणि दुपारी 4 ते रात्री 8 पर्यंत आहे. सकाळी 8 ते दुपारी 4 ही राजस वेळ आहे आणि रात्री 8 आणि दुपारी 4 ही तामस वेळ आहे. मान्यतेनुसार गायत्री मंत्राचा जप करण्यासाठी सत्व हा सर्वोत्तम काळ आहे. या गायत्री मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात परिस्थिती बदलण्याची शक्ती निर्माण होऊ शकते, ज्यामध्ये अडथळ्यांवर मात करणे आणि प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर पडणे समाविष्ट आहे. मंत्र हे ध्यानाचे एक साधन आहे, परंतु ते दैनंदिन सराव म्हणून देखील वापरले जाऊ शकते, विशेषतः जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी थोडी अतिरिक्त ऊर्जा लागते. गायत्री मंत्राचे तीन पारंपरिक भाग आहेत: सूर्याला नमस्कार, शुभ आशीर्वाद आणि वैश्विक सत्याची अभिव्यक्ती. गायत्री मंत्र हा एक सार्वत्रिक प्रार्थना मानली जाते, जो आध्यात्मिक विकास आणि ज्ञानप्राप्तीला चालना देतो. असे म्हटले जाते. गायत्री मंत्राचे दररोज पठण केल्याने तुम्हाला भौतिक प्रगती साध्य होण्यास मदत होईल. ध्यानासाठी मंत्र म्हणून त्याचा वापर केल्याने वैयक्तिक परिवर्तन आणि सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळेल. मंत्रसिद्धीबद्दल ओम स्वामी म्हणतात, मंत्रयोग आकर्षणाच्या नियमाला पुढील स्तरावर घेऊन जात आहे. शब्दात वर्णन करता येणार नाही अशा प्रकारे समाधी अनुभवणे हा आहे. ते म्हणतात, भक्ती ही एका कारणासाठी प्रथम आहे. मंत्रयोगात यशस्वी होण्यासाठी ती सर्वात महत्त्वाची अट आहे. जर तुम्हाला देवाच्या अस्तित्वावर किंवा देवाचे स्वरूप असू शकते यावरती विश्वास नसेल तर तुम्ही शुद्ध ध्यानाचा सराव करणे आणि मंत्राच्या ध्वनी विज्ञानाचा त्रास न घेणे चांगले होईल. गायत्री मंत्राचे महत्त्व पाहूयात. एक श्रोता म्हणून संगीत ऐकल्याने तुम्हाला रडू येते, हसवता येते इत्यादी. त्याचप्रमाणे, आणि ते फक्त रूपक नाही, ते अगदी वास्तव आहे. तुम्हाला माहीत असो वा नसो, मंत्राचा आवाज तुमच्यामध्ये विसरलेल्या आठवणी जिवंत करू शकतो.
तुम्ही आयुष्यभर स्वतःमध्ये वाहून घेतलेल्या प्रवृत्ती, भावना, ज्ञान, शहाणपण, शक्ती आणि सिद्धींना मंत्राच्या शक्तीने जागृत केले जाऊ शकते. गायत्री मंत्राची लपलेली ही शक्ती असते. हिंदू धर्मातील सर्वात आदरणीय आणि पवित्र मंत्र असलेल्या गायत्री मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. या मंत्राचा जप केल्याने एखाद्याचे जीवन सुधारू शकते, कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते आणि जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळू शकते. गायत्री मंत्र हा सर्व मंत्रांची जननी आहे आणि त्याचे जप केल्याने तुम्हाला अनेक फायदे मिळू शकतात. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी हा एक शक्तिशाली मंत्र आहे. मग ते संपत्ती असो वा आरोग्य असो किंवा नोकरी किंवा प्रेम असो. ऋग्वेदातील गायत्री मंत्र. ऋग्वेद हा चार वेदांपैकी सर्वात जुना मानला जातो. ऋग्वेद संहितेत 61व्या अध्यायामध्ये देवी मातेला उषा असे संबोधलेले आहे. उषा म्हणजे पहाट, उषा म्हणजे प्रभात, पहिला सूर्योदय. देवीला प्रकाश असे संबोधलेले जाते. परंतु कोणत्याही शास्त्रात गायत्री मंत्राचा उल्लेख प्रथम तिसऱ्या अध्यायात, 62व्या अध्यायात आणि 10व्या श्लोकात केलेला आहे. गायत्री मंत्र हा सर्व वैदिक मंत्राचे बीज मानले जाते. या अर्थाने की मंत्रयोगाच्या मार्गावर जोपर्यंत आपण प्रथम वेदमाता गायत्रीचे आव्हान करत नाही तोपर्यंत कोणताही मंत्र म्हणता येत नाही. गायत्री मंत्र हा सनातन धर्माच्या चार स्तंभापैकी एक आहे. याला वेदमंत्र, वेदांची जननी आणि मंत्रज्ञानम असेही म्हणतात. गायत्री मंत्राचे वर्णन वेदांचे हृदय असे केले आहे. हा श्लोक केवळ सर्वात आदरणीय नाही तर हिंदू ग्रंथामधील सर्व श्लोकांपैकी सर्वात जास्त अभ्यासला जाणारा श्लोक आहे. हा सर्वात शक्तिशाली वैदिक मंत्रांपैकी एक मंत्र आहे. या मंत्राची रचना चतुष्पादी असे म्हटले जाते. चतुष्पदी म्हणजे चार, पदी म्हणजे चार वेदांशी संबंधित अवयव आणि मंत्रातील चार विराम. संपूर्ण आणि शिफारस केलेला गायत्री मंत्र आहे.
भूम भुव स्वः म्हणजे अस्तित्वाचे तीन स्तर, भौतिक प्रकृतीचे तीन गुण आणि चेतनेचे तीन प्रकार. तत् म्हणजे सवितुर म्हणजे तेजस्वी काहीतरी, ते सूर्याचे देखील नाव आहे. वरेण्यम म्हणजे पूजा करण्यायोग्य, भर्गो म्हणजे तेजस्वी, यो म्हणजे जे, न म्हणजे आपले आणि प्रचोदयात म्हणजे कृपायुक्त किंवा धन्य. तर गायत्री मंत्र किती आहेत? गायत्री मंत्र हा एक वैदिक मंत्र आहे जो सूर्यदेव सावित्रीच्या उपासनेसाठी केलेला आहे. गायत्री या शब्दाचा अर्थ प्रकाश देणारा असा होतो. असे मानले जाते की गायत्री मंत्र हा त्याच शब्दापासून आलेला आहे, ज्याचा अर्थ प्रकाशाचे किरण असा होतो. गायत्री मंत्राचे अनेक प्रकार आहेत, परंतु एक विशिष्ट रूप म्हणजे सावितुर गायत्री, जे सावित्री या शब्दापासून बनलेले आहे, जे तेजस्वी आणि तेजस्वी मातेचे नाव आहे. एका आख्यायिकेनुसार गायत्री मंत्राचा उच्चार सर्वप्रथम ब्रह्मांड निर्माण करणाऱ्या भगवान ब्रह्मदेवाने केला होता. गायत्री मंत्र हा सृष्टीचा धनी असल्याचे म्हटले जाते आणि प्रार्थनेच्या सर्व श्लोकांमध्ये गायत्री मंत्र हा सर्वात पवित्र मानला जातो. गायत्री मंत्रात डावीकडून उजवीकडे लिहिलेले तीन संस्कृत शब्द आहेत, गया, त्रि आणि ब्राह्मण. प्रत्येक अक्षराचा स्वतःचा अर्थ असला तरी ते एकत्रितपणे एक संदेश व्यक्त करतात. आपण सर्व ज्ञान आणि सर्व अंधकार प्रकाशित करणाऱ्या ईश्वर भक्तीच्या त्या सर्वोच्च प्रकाशाचे ध्यान करतो. गायत्री मंत्राचे पठण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. पारंपरिकपणे एका सत्रात तो किमान 108 वेळा पठण करावा. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही या मंत्राचे पठण पूर्ण भक्तीने करता आणि त्याच्यात अर्थावर तीव्रतेने लक्ष केंद्रित करता, तेव्हा ते तुमचे शरीर आणि आत्मा शुद्ध करते. या शक्तिशाली मंत्राचा वापर हिंदूंनी शतकानुशतके ज्ञानप्राप्ती आणि चांगले आरोग्य मिळवण्यासाठी केलेला आहे. जप करण्याच्या पद्धतीला मंत्रयोग म्हणतात. शांत ठिकाणी बसून किंवा पवित्र वर्तुळामध्ये फिरताना हे मंत्र पठण करता येतात.
गायत्री मंत्र तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक संपत्तीचा लाभ घेण्यासाठी घेऊन जातो. असे मानले जाते की हा एक असा मंत्र आहे जो सर्व वेदांचा सार आहे, ज्यामध्ये कोणत्याही संकटातून बाहेर पडण्याची काढण्याची शक्ती आहे. पवित्र ध्वनींचा समूह जो एखाद्या व्यक्तीच्या सर्वात मोठ्या स्वप्नांना साकार करण्यासाठी मदत करू शकतो. गायत्री मंत्राच्या शक्तीचा लाभ घेण्यासाठी या मंत्राचा उच्च दर्जाचा आणि मुबलक जप सुसंगतपणा आणि शिस्तीसह करणे आवश्यक आहे. गायत्री मंत्र हा सृष्टीतील स्त्री शक्तीला समर्पित आहे, ज्याला आदिशक्ती असेही म्हणतात, ज्याचा अर्थ आदिम शक्ती आहे, जी संपूर्ण सृष्टीची जननी मानली जाते. असे मानले जाते की ती देवी नाही तर तुमच्या आत्म्याच्या प्रत्येक तुकड्यांमध्ये अजूनही वैश्विक शक्ती आहे. गायत्री मंत्र पठण केल्याने आपल्याला कोणते फायदे होतात आपण पाहूयात. प्रथम, आपले आध्यात्मिक जागृती होते. गायत्री मंत्र एखाद्याच्या आंतरिक प्रकाशाला जागृत करण्यासाठी आणि त्याच्या चेतनेचा विस्तार करण्यासाठी ओळखला जातो. तो स्पष्टता, शुद्धता आणि ज्ञान देतो आणि आपल्याला आपल्या उच्च आत्म्याच्या जवळ जाण्यासाठी मदत करतो. गायत्री मंत्राचा वापर उपचारात्मक साधन म्हणूनही केला जाऊ शकतो. प्रामुख्याने जेव्हा सरस्वती, विष्णू किंवा लक्ष्मी मंत्रासारख्या इतर मंत्रांसोबतही हा वापरला जातो. या मंत्राचा जप केल्याने चांगले आरोग्य, मनशांती आणि आनंद मिळतो. गायत्री मंत्राचा जप काही लोक हा मंत्र दिवसातून काही वेळा जपतात, तर काही लोक दिवसातून फक्त एकदाच जप करतात. गायत्री मंत्राचा जप कधीही कुठेही करता येतो, परंतु सकाळी जप करणे चांगले. जर तुम्हाला पठणाचा जास्तीत जास्त फायदा हवा असेल तर तुम्ही दररोज किमान 108 वेळा हा मंत्र जप करून सुरुवात करा. जर तुम्ही एकाच वेळी मंत्राची संख्या पूर्ण करू शकत नसाल तर तुम्ही 10 किंवा 5 मंत्रांनी सुरुवात करू शकता आणि हळूहळू ही संख्या वाढवू शकता, जोपर्यंत तुम्ही दररोज 108 मंत्र पूर्ण करत नाहीत. गायत्री मंत्र जप करण्यासाठी सुमारे 20 मिनिटे लागतात. आध्यात्मिक लाभ मिळवण्यासाठी गायत्री मंत्राचा जप करणे ही सर्वात सामान्य पद्धतीपैकी एक आहे. हा शक्तिशाली मंत्र तुमच्याही जीवनात ज्ञान, शांती आणि समृद्धी मिळवण्यासाठी मदत करू शकतो.
ज्ञान आणि सर्वोच्च ज्ञान प्राप्त करण्यासाठी पठण करता येणारे हे सर्वात शक्तिशाली मंत्रापैकी एक मंत्र आहे. तुम्ही या मंत्राचे अनेक प्रकारे पठण करू शकता, परंतु सर्वात सामान्य पद्धत म्हणजे दिवसातून 11 वेळा पठण करणे. सूर्योदय, दुपारी किंवा सूर्यास्ताच्या वेळी हा मंत्र पठण केला पाहिजे आणि प्रत्येक जपातून जास्तीत जास्त परिणाम मिळवण्यासाठी विशिष्ट वेळेचे पालन केले पाहिजे. जास्तीत जास्त फायद्यासाठी मंत्र जप कसा करायचा त्याच्या काही टिप्स इथे दिलेल्या आहेत. त्या म्हणजे सुसंगतपणा आणि शिस्त असायला हवी. गायत्री मंत्राचा जप करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा, जेव्हा तुमच्या आजूबाजूला कोणताही त्रास नसतो. जर तुम्ही रागावलेले, अस्वस्थ असाल तर तुम्ही मंत्राचा जप करणे टाळावे, कारण अशा परिस्थितीत ते प्रभावीपणे काम करत नाही. दुसरं म्हणजे भक्तिभावाने नाम जप करणे. गायत्री मंत्राचा अत्यंत प्रामाणिकपणे आणि भक्तीने सराव केल्यानेच परिणाम मिळू शकतात. भक्तिभावाने जप केला पाहिजे. गायत्री मंत्र हा हिंदूंसाठी सर्वात पवित्र मंत्रांपैकी एक आहे. म्हणून जर तुम्हाला देवी गायत्रीला प्रसन्न करायचे असेल तर शक्य तितक्या वेळा मंत्राचा जप करा. जितका जास्त तुम्ही जप कराल तितका तो अधिक शक्तिशाली बनतो. तुमच्या सभोवतालच्या सर्व संवेदनशील प्राण्यांचा आदर करा आणि त्यांच्याशी दयाळूपणे वागा. अहिंसा आणि करुणा हे देवी मंत्र साधनेचे अविभाज्य घटक आहेत. इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी पूर्ण एकाग्रतेने आणि समर्पणाने ते पठण करा. दैनंदिन जीवनामध्ये मंत्राचे सातत्य ठेवा. अशा प्रकारे आज आपण गायत्री मंत्राची माहिती, गायत्री मंत्राचा जप आणि त्या जपाबद्दल माहिती आणि गायत्री मंत्राचे महत्त्व पाहिलेले आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास video like, subscribe and share करा. धन्यवाद.